Smart Ahmednagar News.
क्रांतीसुर्य सामाजिक असोसिएशनच्या वतीने कळंब ग्रामपंचायत तालुका इंदापूर जिल्हा पुणे या ठिकाणी संविधान दिन साजरा केला. क्रांतीसुर्य सामाजिक संघटनेचे प्रदेश सचिव माननीय अनिलजी वाघेला यांच्या वतीने कळंब ग्रामपंचायत सरपंच यांना संविधान दिनानिमित्त संविधान प्रस्तावना प्रत देण्यात आली. त्यावेळेस ग्रामपंचायतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधान प्रतिमेचे पूजन करून हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कळंब महाविद्यालयाचे चेअरमॅन माननीय रामभाऊ कदम, बंडूदादा डोंबाळे, अमोल चव्हाण, सरपंच विद्याताई अतुल सावंत, हनुमंत बनसोडे, अतुल सावंत, संस्थापक अध्यक्ष योगेश झोडगे, क्रांतीसुर्य सामाजिक असोसिएशनचे अध्यक्ष बाबासाहेब सावंत, संचालक अशोक धोत्रे, संचालक महेश आयवळे, उपाध्यक्ष हेमंतदादा जावे, पत्रकार सुदाम जाधव, लखनजी खंडागळे यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी माननीय रामभाऊ कदम यांनी संविधान दिनाचे महत्त्व सांगितले. तसेच बाबासाहेब सावंत यांनी संविधान दिनाचे महत्त्व सांगून संविधान निर्मिती कशासाठी झाली, महिला सक्षमीकरण तसेच महिलांना सक्षम बनवण्यासाठी आज खूप मोठ्या प्रमाणात प्रत्येक पदावर राष्ट्रपती ते सरपंच या पदावर काम करण्याचा अधिकार महिलांना मिळाला असे सांगितले. यानंतर हेमंतदादा जावीर यांनी संघटनेची माहिती सांगून सर्वांचे आभार मानले व कार्यक्रम समाप्त झाला. प्रतिनिधी सुदाम जाधव.